कमाल कमाल, ओनली फॉर कमाल कमाल.
दीपेश भैया, माग मागील काळात आपण उपनगराध्यक्ष होते, गटनेता पण होते. ही निवडणूक कशी सामोरी जाणार आहे?
ही येणारी सार्वत्रिक निवडणूक जी आता येऊन ठेपली आहे, मी दोन हजार सोळापासून जुन्नर नगरपालिकेचा शिवसेना या झेंड्याखाली आणि शिवसेना या चार अक्षरामुळे या ठिकाणी उप उपस्थित असलेले आमचे नेते आशाताई बुचके, नाना असतील, शिवसेनेचे सर्व पद तत्कालीन पदाधिकारी असतील, यांच्या आशीर्वादाने मी नगरसेवक झालो. त्यानंतर आशाताईंच्या आणि सन्माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या आशीर्वादाने मी गटनेता झालो. मी माझी कामाची चून नगरपालिकेत दाखवल्यानंतर या सर्वांच्या असलेल्या ताकदीने मी जुन्नर नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष झालो. उपनगराध्यक्ष झाल्यानंतर या ठिकाणी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वरथ पुतळा आहे ते चौकामध्ये उभा आहे, तो पुतळा उभा करण्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे. या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये माणिकडोह ते जुन्नर शहरापर्यंत जी पिण्याची पाणी पुढील पन्नास वर्षाच्या नियोजनासाठी जी पाण्याची लाईन या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये आणली आहे वीस कोटी रुपयाची, ती योजना आणण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. जुन्नर शहरातील कॉन्क्रीट रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, काही विविध जे काय प्रश्न मार्गी लावलेत त्यामध्ये प्रामुख्याने की मागील तीस वर्षांपासून ज्यापूर्वी दोन हजार सोळा पूर्वी धान्य बाजारामध्ये माझ्या माती माता भगिनींसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था नव्हती, ती स्वच्छतागृहाची व्यवस्था मी या ठिकाणी केलेले आहे. नाल्याचे जो माझा जुना प्रभाग होता कल्याणपेठ बोडकेनगर, त्या ठिकाणी नाल्याची मी चांगली व्यवस्था करून दिल्यामुळं त्या ठिकाणी आजार पण जे आहे साथीचे आजार ते कमी झालेले आहेत. अनेक अशी कामं या जुन्नर शहरवासियांसाठी माझा प्रभागाची तर केली, परंतु संपूर्ण जुन्नर शहराला हेवा वाटेल अशा प्रकारची कामं या ठिकाणी माझ्या प्रभागामध्ये मी उभे केलेले आहेत आणि त्या जोरावर मी आज येणारी दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक लढत आहे. माझ्या समवेत माझी भगिनी तृप्तीताई परदेशी आहेत आणि ताकदीनिशी ही निवडणूक मी लढून संपूर्ण प्रभाग निवडून आणण्याचा आणि वरती नगराध्यक्ष निवडून आणण्याचा या ठिकाणी निश्चय केलेला आहे. आणि जे माझे सगळे माझे माता भगिनी माझ्या समवेत या ठिकाणी दिसत आहेत, निश्चित शंभर टक्के विजय माझाच आहे याची मला खात्री आहे.
मागील काळात तर भरपूर कामं केलेली आहेत आपण, आता पुढं कोणती कामं करणार?
या ठिकाणी मी जे उभा आहे, माझा जो या ठिकाणी आवडीचा जो मतदारसंघ आहे परदेशपुरा आणि बोडकेनगर, बोडकेनगर आणि परदेशपुराला कमी दाबाने पाणी पुरवठा या ठिकाणी होतो आहे. मागील यापूर्वी जे पाणी पुरवठा डिस्ट्रीब्युशन लाईनचे जे काय प्रॉब्लेम झाले ते आपण विसरून नवीन डिस्ट्रीब्युशन लाईन संपूर्ण जुन्नर शहरासाठी पर्यायाने परदेशपुऱ्यासाठी, जेणेकरून जी रस्त्याच्या अतिशय वरच्या भागात आहे ती जवळपास तीन फूट खाली घेऊन प्रत्येकाला चांगल्या दाबाने स्वच्छ आणि ज्याला आपण म्हणतो निर्जंतुक पाणी प्रत्येक परदेशपुऱ्याच्या आणि माझ्या प्रभागाच्या नागरिकाला भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध होईल हे करणार आहे. त्याचप्रमाणे माझे जे या ठिकाणी समाज बांधव आहेत आणि इतर जे प्रभागातील सर्व नवतरुण आहेत त्यांच्या उद्योग उद्योगासाठी आणि त्यांना त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक स्तर कसा उंचावेल या परीने सगळे प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद सर.